संत बहिणाबाई एक वारकरी संप्रदायातील मराठी स्त्री, संत कवयित्री आणि संतश्रेष्ठ तुकारामांच्या शिष्या होत्या. बहिणा आपल्या गुरूंचा उल्लेख पदोपदी आपल्या अभंगात करीत असत. बहिणा म्हणते, तुका सद्गुरू सदोहर भेटतो अपार सुख होव. तुकारामा भेटला धन्य जिने माझे कृत्य कृत झाले सहजीची. लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बहिणाबाई महाराज कीर्तनालयी 45वा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा येवला तालुक्यातील पूर्व भागातील डोंगरगाव पंचक्रोशीत चालू आहे. दररोज सकाळी 4 ते 6 काकडा भजन, अखंड प्रहारा भजन, सकाळी 8 ते 9 विष्णू सहस्त्रनाम, हनुमान चालिसा पठण करण्यात येत आहे. रोज सकाळ सायंकाळ महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचं kirtan होत आहे. तसेच दुपारी प्रवचन होत आहे. दररोज सकाळ ते रात्रीपर्यंत 25 ते 30 हजार भाविक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. सप्ताह सत्संग सोहळ्याला अनेक साधू संत महंत, सामाजिक राजकीय क्षेत्रातील व्यक्ती भेटी देत आहेत. सप्ताह सोहळ्यासाठी देणगी देत आहेत. नाशिक, संभाजीनगर, अहमदनगरसह अनेक जिल्ह्यातून बहुसंख्येनं भाविक भक्तजन सोहळ्याला उपस्थित राहत आहेत. सप्ताह परिसरात स्वच्छता ठेवण्यात आली आहे. येवला तालुक्यातील पूर्व भागात भक्तिमय वातावरणात हा सप्ताह सोहळा चालू आहे.
होत नाही. 4 महिने दिंडी वाऱ्या सगळा समाज मी वेळ केव्हा देऊ, तुम्ही मोकळे. म्हणून मग त्यांनी ते काम पूर्ण करून दिलं आणि सार्थगाथा केला. आता सार्थगाथा बरेच लोक मुलं PhD करतात. कात्रज पुण्याहून कोणी मुलगी कदम ती PhD करते, पेराचं बाळगाव ती एक कोणी मुलगा PhD करतो. असे अनेक मुलं आमच्यामध्ये सगळ्यात वरिष्ठ म्हणजे डॉक्टर विमू पठाण कुलगुरू विद्यापीठाचे, आमचे मामा नामदेवराव जाधव, विमू पठाण, गमू पाटील, बाळासाहेब हारदे आणि शिवाजीराव ओटले प्राचार्य देशमुख मराठवाडा विद्यापीठाचे ती कुलगुरू आणि बरोबर असल्यामुळे मग या लोकांची संगती आणि मग विद्यापीठाचे जो अभ्यास होता. पण मग संस्कृत मला काही तसं शालेय शिक्षण नाही, काही नाही, पण मग हे संस्कार कसे जडले आणि मग मामाने म्हणा मधुला विचारा. मग डॉक्टर विमू पठाण 4-6 वेळा आले, आज पडले, त्यांचं कंबर मोडलं. पण मग मी म्हणायचो मला वेळ नाही, मुला तुम्ही पठाण साहेबाकडे, डॉक्टर साहेबाकडे जा. आज सगळ्या पदव्या त्यांनी शालेय शिक्षणाचे वरिष्ठ अधिकारी प्राचार्य शिवाजीराव बोटले महाराष्ट्रामध्ये आणि दुसरे युमू पठाण, आज ते थकले आणि त्यांनी यावा, त्यांना ही माहिती तुम्ही घ्या, मी देणार नाही, मला काय कळतं त्याच्यातलं, पण नाही म्हणत ते तुम्ही मधुबाबाकडे जा. म्हणजे ही वाणी सद्गुरू कृपा झाल्याशिवाय PhD जरी केली तरी हे कळेलच असं सांगतात नाही. फक्त परीक्षेपुरते तुम्ही PhD कराल, पण मग यथार्थ अर्थ तुम्ही जाणालच असा नाही. मग ते संस्कृत PhD Panni महाभाष्यावर करो, ज्ञानेश्वरीवर करो. जसं फ्रान्स रिपोटो फादर आमच्या गुरुजीचे विद्यार्थी, आता तुम्ही मुलाखत ऐका पुढे मसुराश्रम धर्मभास्कर मुंबई गोरेगाव मसुराश्रम 14 भाषा गुरुजी लागत होत्या. 14 भाषा अवगत आज फ्रान्स रिपोटो फादर वसई नवी मुंबई आई अजून आज 90-95च्या पुढचे वय त्यांचं. त्यांनी मुलाखत दिली होती मागे.
अहो तुम्ही थोडंसं अनुवाद करा ना मला त्या भाषेचा. जगामध्ये सगळ्यात प्राच्य धरणी तलाव फादर समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, त्यांना कळेल ना. तर त्यांनी मुलाखत दिली 5 दिवस. ती मुलाखत आपण याच्यातर्फे मागू शकतात आणि समाजाला देऊ शकतात. तर त्यांचे मोठे उपकार झाले, त्यांनी अनुवाद केला. आणि आत्ता आत्ता कोणी उल्लेख केला त्या दिवशी आळंदीमध्ये बाबुराव महाराज वाघ वारले, तर त्या दिवशी म्हणे तुकोबारायचा गाथा 36 भाषेत भाषांतर केला आणि तो प्रकाशित झाला. 1992ला जसं मी पंजाबला गेलो होतो त्या काळी त्यांनी सगळ्या गाथा भाषेत गाथा छापला आणि 5 रुपये किंमत धुमानला पंजाबला. तर असं हे वाङ्मय आणि त्या वाङ्मयातलं शतकोटी जे करीन अभंग 100 कोटी 100 कोटी 96 कोटी पंढरीमध्ये नामदेवरायाकडं, 4 कोटी तुकोबारायाकडं, त्यांचे रामेश्वर भट्ट आदी करून जे टाळकरी असेल आणि त्यातले फक्त 740 अभंग शिल्लक आहे. म्हणजे अभंग अधिक असावे गाथ्याच्या संगतीवरून, पण त्या काळी ते लुप्त झाले, एवढं महत्त्व नव्हतं. 740 आज अभंग आमच्याकडे आज उपलब्ध आहे. हस्तलिखित पण गाथा आहे आणि त्या गाथ्याचा आम्ही पारायण परिसरामध्ये करतो. आणि हा चालू असणारा सप्ताह तसा 48 वर्ष होतात आणि तो आज डोंगरगावामध्ये होतो, तो संपन्न होतो. आता कीर्तनाला सुरुवात होती, सकाळ kirtan, संध्याकाळ kirtan. दुपारी आज 4-6 तालुक्याचे महाराज मंडळी, नेते मंडळी, काल भुजबळ साहेब आले, ही जाणकार लोक आहे, मग त्यांना व्याख्यान द्यावं लागतं 10-10 5-5 मिनिटं. कोणी मंत्री हो, पुढारी हो, विना मुनले विनमुख नाही लावायचा, हा आमचा एक उद्देश आहे. त्याला 2 शब्द बोलायला द्यावा. मग 3 प्रवचन बसतो, 7 त्रिक 21. त्यांना अपेक्षा असते 10 मिनटं होईना आम्हाला फडावर बोलायला मिळालं, त्यांची छाती भरून येते. आणि मग ते सगळ्या महाराष्ट्रभर आम्ही बहिणाबाईच्या फडावले वारकरी, आम्हाला तिथे बाबांनी सेवा दिली, kirtan दिलं, प्रवचन दिलं, म्हणजे त्यांचा जो उत्साह वाढतो त्यामुळे आम्हालाही आनंद वाटतो. बदलून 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 परिसरातून सगळ्याची अपेक्षा राहते, पण मग एका वेळी एका म्यानात सगळ्या तलवारी कशा बसेल, मी थकून जातो. त्यावेळेला नाविलाज कोणाला द्यावा कोणाला न द्यावा, कोणाला तरी दिलं तर कोणीतरी नाराज होतं, कोणीतरी खुश होतं. पण हळूहळू प्रयास करून आजपर्यंत महाराष्ट्रातले सगळे जिज्ञासू मुमुक्षू परिसरातले मी बोलवले आणि प्रयास करत राहिलो. पूर्वी नव्हतं असं, 1993पासून मी सुरुवात केली. पूर्वी असं साध्या स्वरूपाचं असायचं, गावठी आपला विणा वाजवायचा आणि कालेज kirtan करायचे बाबा. पण नंतर मग हळूहळू बदल झाला आणि आज या स्थितीला आपण सगळे सुजाण लोक, सुज्ञ लोक, PhD केलेले, या म्हणजे तिसरा नंबर काशी शाखेत आणणारे, 22वा नंबर आणणारे विद्यार्थी इथे येणार आहे. सुरुवातीला आमच्याकडे होते, मग तो बाबते बाबाकडे होते आणि त्यांनी मग 108 ग्रंथ पंक्तिशा काशी शाखेमध्ये, जगात काशीसारखी शाखा दुसरी कोणतीच नाही जगात, भारतात नाही जगात. त्यांच्या शाखा कलकत्ता, दिल्ली, हरिद्वार, ऋषिकेश, मुंबई आणि त्या शाखेतले हे विद्यार्थी देवानंद स्वामी जोहळ आहे. इथे जर नडलं तर आता सध्या आवाज दिला तर ती येऊ शकतात, काशीला होते. सगळ्या लायब्ररीवाल्यांनी त्यांचा सत्कार केला. म्हणजे असे लोक जोहळ आटले. राज दरबार, देव दरबार आणि संत दरबार, दरबारामध्ये सगळे लोक लागतात, मल्ल लागतात, विद्वान लागतात, गुणवान लागतात, जसं मंत्र्याच्या हाताखाली पिऊन असतात, तर ही सगळे असल्याशिवाय शोभा नाही. तेव्हा ह्या कार्याला तशी शोभा नाही. आणि असा हा आनंद आज प्रजा लुटत आहे. आणि आपण मीडियावाले आले, ही मुलाखत घेतली, किती बोलणार आहे, आयुष्य गेलं तर गेलं बोलता बोलता. भजन हा माझा आवडीचा विषय. आमचे मारुतीबा दोंदीकर भारतामध्ये तसा ख्याल गाणारा, ठुमरी गाणारा, ना मोहम्मद रफी, ना परमीना सुलताना, ना पंडित जसराज, ही गेली मंडळी, ना भीमसेन जोशी. गुरुजी आल्यानंतर कोणाचं काम नव्हतं. लता दिदी जे होत्या त्यांच्याकडे, हृदयनाथ मंगेशकर ते बरोबर होते आणि त्या तालमीतले त्यांचे विद्यार्थी थोडंसं साहेबराव नाना आणि या लोकांमुळे हे दिवस आम्हाला पाहायला मिळाले. आणि ती विद्या आम्ही समाजाला देतो, विद्यार्थी तयार होतात, ती सगळ्या महाराष्ट्राने घ्यावी हीच विनंती. आणि आताच्या सेवेला विराम, kirtan सुरुवात करायची आहे बस. आज श्रावण शुद्ध सप्तमी, सप्तम्या दोन आल्या. आज डोंगरगाव नगरीमध्ये कोळंब, मारम, वरचं कोळंब असे चार गावाच्या इथे मध्यस्थी हा कार्यक्रम होतोय. याला जो आज 46 वर्ष होऊन गेली, तेव्हापासून ही सुरुवात केली होती बाबांनी वैकुंठवासी काशीनाथ महाराज मोगल. तशी यांची सुरुवात ही 1956 सालापासून बाबांनी सुरुवात केली होती देवगावपासून, देवगाव रंगारी. आणि श्री संत बहिणाबाई महाराज संत मालिकेतील शेवटची धर्मदुहा म्हणजे आपल्या भागवत धर्माची शेवटचे धर्मदुहा. तुकोबरायच्या 14 टाळकरी. पूर्वी काली स्त्रीला प्राधान्य नव्हतं, पण मग <clears throat> तुकोबरायांनी त्याचा स्वीकार केला, शक्तिपात केला. दर्शना स्पर्शना कृपया शिष्य दहके. 11 वर्षाच्या वयात बहिणा तू जे बोलशील ते वाङ्मय ठरल. शतकोटी तुझे करीन अभंग म्हणे पांडुरंगा ऐक नामा. शतकोटी अभंगापैकी 96 कोटी अभंग नामदाराने केले, राहिले उरले ती शेवटी लावी तुका. पण मग त्या 4 कोटीमध्ये तुकोबाराय आणि मग बहिणाबाई महाराजांचे 11 वर्षात अशिक्षित न शिकलेल्या ते वाङ्मय आज आपल्याला पाहायला मिळतं. PhD करणारे लोक वेदांतिक जरी असले तरी PhD करताना हातघाईच येतात. जसं जय श्रुतीचा अनुवाद केला, जय जय जयाम जय जाम अजित दोष गृहीत गुणा अगजग दोक खिल शक्ते व बोधकते. ह्या श्रुती केव्हा शिकल्या त्या? म्हणजे हे योग भ्रष्टो बीज आहे, ते योग भ्रष्ट पुरुष हे यांना शिका लागत नाही, ते त्याच्याकरतानाच आले. म्हणून त्या मालिकेमध्ये भागवत धर्मामध्ये पुढे श्री संत बहिणाबाईच्या नंतर वाङ्मय पडकरी आम्ही घेत नाही वारकरी. मग देवकर असेल, वास्कर असेल, आज वास्कर महाराज येतात, आजरेकर असेल, शिरोळकर असेल, नामदास असेल, ही सगळी मंडळी.
आणि तो चालत आलेला उत्साह सुरुवात देवगाव इथून झाली. पुढे मग शेवगाव, आलापूरवाडी, निमगाव करानी त्या काळी बाबाच्या काळी 9 वर्ष सांभाळा. छोटीशी नगरी होती, पण मग आपल्या आपल्या परीने त्यांना केला. 1993ला वृंदावन आलो. मग मी <clears throat> म्हणलं बाबा हे असं केलं चालन का? बाजीराव स्वामी होते त्या काळी, वेदाचे ज्ञाते. पण म्हणे हा काही काळी तो ना बा. म्हणलं मग तसं नाही जमणार ना. म्हणून 94ला वागला. मग तिथून पुढे सुरुवात मी प्रयास केला. पिंपळगाव 95 96 नालेगाव त्याची आपण यादी स्मरणिकेमध्ये आहे. आणि चालत चालत छोट्या स्वरूपामधून त्याला येवले स्वरूपा लाविले द्वारी, त्याचा वेलू गग्या गेला गगनावरी, असं आपल्याला दृश्य पाहायला मिळतं. आणि आज महाराष्ट्रामध्ये आमच्यापेक्षा खूप मोठी मोठी लोक आहे. कोण आहे? देवकर महाराज आहे, म्हणजे तुकोबाराचे वंशज, वास्कर महाराज आहे, आज ते येतात. रामदास महाराज 700 वर्षे येतात. अशी ही सगळी मंडळी आहे. पण मग आमच्या परीने याला मूळ कारणीभूत योगीराज गंगागीर महाराज. बाबा वडील कोंडाजी काका लहानपणी जायचे, जनार्दन स्वामी बाबाजी, काशीनाथ पाटील निघोटे, बाबुराव पाटील ओगले ही लहानपणी असायची. आणि मग ते म्हणे अरे माझ्या डोक्यावर ते ठसलं, मग मी केलं आहे ते थोडंसं नाराजी होईल, पण मग हे केलं का थोडंसं चुकीचं वाटतं, पण मग मी उपक्रम केला. आणि मग तो त्यांचा हा योगीराज गंगागीर महाराजचा आणि आपला असं दृश्य महाराष्ट्रामध्ये कुठे नाही. कोटी रुपये खर्च करतील, पण मग आपला अखंड प्रहारा, त्यांची 10-5 हजार टाळकरी, आपले 400-500 टाळकरी, एक सेकंदमध्ये बंद बंद नाही, 4 प्रहारे दिवसाचे, 4 रात्रीचे. म्हणून मी तुम्हाला विनंती केली, हे महाराष्ट्राला माहिती होतं प्रहारा म्हणजे काय. मग त्या प्रहारामध्ये आमचे 50-60 गावं आहे. आणि मग हजेरी क्रमांकाने रजिस्टर असं चोपदार विनेकरी सांगतो, म्हणा डोंगरगाव, म्हणा भायगाव, तेव्हा ते अभंग म्हणल्या जातो. तर रजिस्टर नंबरप्रमाणे आम्ही त्यांना नाव घेतून देतो. तर ही एक आदर्श ह्या दोन लोकांचा आहे, योगीराज गंगागीर महाराजांचा आणि श्री संत बहिणा महाराजांचा. आमचे टाळकरी मात्र ते पहाऱ्याची चुकून मंडपात येणार नाही, पहारा मंडप सोडून जात नाही. तो काम नाही ते भजन प्रमाण काही थोरपण जाळावे ते. मग देवकर माऊली नारळाला आले होते, माऊली गोड भजन करणारी, सोपान काका चिरंजीव मधु आम्हाला माहीत नव्हतं असं. आम्ही बरोबर असताना 80 साली केशव महाराज नामदास नामदाराचे वंशज सोपान काका टेंभुरकर, अरे मधू आम्हाला असं वाटत होतं, पण मग हे काही आगळे वेगळे, आम्ही 7 दिवसात परेशान होतो आणि तुम्ही हे सगळे टाळकरी म्हणजे न सांगता ही मंडळी करते बा, आम्हाला माहीत नाही. मी कधी कोणाला फोन करत नाही, फोन साधा आहे तो आता इथे लागत नाही, पण तेच एकमेकाला फोन करतात न सांगता सगळी मंडळी येते. 100 वर्षापासून तर लहान बालकापासून आज्ञा पाळतात. ही 1000 4000 गावं, नांदगाव तालुका, निफाड तालुका, येवला तालुका, कोपरगाव तालुका, वैजापूर तालुका, इकून कन्नड तालुका ही आम्हाला निगडीत असणारे आणि बेटाच्या निगडीत असणारे गंगा परिवाराचे ते तालुके. मग संगमनेर, नेवासा, श्रीरामपूर, <clears throat> वैजापूर ती मंडळी तिकडे तिकडे थांबते. पण मात्र एकोबा इकडे वारकरी तिकडे जातात, तिकडे वारकरी इकडे येतात. योगराज गंगागिरी महाराजांनी त्या काळी बऱ्याच काळी पहिले साधन नव्हतं, पायी यायचे वारीला शिवला मैनाबाई महाराजांच्या, शंकरस्वामीच्या, मधून मधून मग मागून टांगा आला. पण मग त्यांच्याही चरित्रामध्ये मला एकदा बोलली होती परमपूजनी वदनी नारंगिरी महाराज, अरे हे चरित्र आहे म्हणे त्यांच्या असतं, हे घेऊन जा. त्यांनी मला दिलं होतं, ते माझ्याकडं उपलब्ध आज देवगावला आहे लायब्ररीमध्ये. तर मग त्यांनी हा उल्लेख केला होता, मला कल्पना नव्हती. पण मग सगळा बालकाल आळंदीत गेला, ऋषिकेशला गेला, वृंदावनला गेला आणि मग त्याच्याकडे नंतर 93पासून मला थोडी थोडी या लोकांनी कल्पना दिली. आणि असा हा उत्साह क्रमाने स्मरणिका आहे, त्याच्यात नावं क्रमशः शिक्षण कोणत्या साली कोणत्या गावी होता. जसं आता नाशिक तालुक्यामध्ये पहिला राहाडीला केला बाबा असताना भाईसाहेब मंडळी सगळी म्हणजे बाबा तुम्ही काळजी नाही करायचं, आम्ही सगळे भाईसाहेब आहे, आम्ही सगळे वैकुंठवासी काशीनाथ बाबाचे बाबा होते तेव्हा अनुयायी, तुम्ही काळजीच करू नका, कसा सप्ताह करायचा हे आमच्या मनावर अवलंबून आहे. ही सगळी मंडळी जुनी मंडळी भेटली म्हणून तुम्ही काळजी करा, म्हणजे काही गरज नाही बाकीचे. पण त्या राहाडीकराने केला, नंतर अंदरसुलला झाला, नंतर देवदरी, देवदरी म्हणजे खरवंडी दरवंडी ती गावं झाली, नंतर अंदरसूल झाला आणि आता ममदापूर झाला. ममदापूर मला वाटतं येवल्या तालुक्यातलं सगळ्यातलं मोठं गाव, शिवार अति मोठं, आणि तिथे बहुसंख्य समाजाने त्यांनी मोठ्या उत्साहाने तो केला. आणि नंतर शेवगाव मागच्या वर्षी देवी दाक्षिणी माता <clears throat> Lasur, आता देवीची स्वतःच 2.5 एकर जमीन होती, ती काही ठोक्यान देत असतात नाही दिली त्या मंडळीने. व्यापार मंडळ तो खाली औरंगाबाद शहरपासून गंगापूर, कन्नड, वैजापूर या परिसरातली सगळी मंडळी अति बहुसंख्येने हजर राहिली, तिथे मोठा उत्साह झाला. आणि यावर्षी डोंगरगावकराची मध्ये मागणी होती, मध्ये भिंगीकर होते, पण मग आता ना झालं, टाळाटाळ झाली, यांनी आग्रह धरला म्हणून डोंगरगाव निवडलं गेलं. डोंगरगाव काय आवडलं, संपत्तीमध्ये एक वनविभागामध्ये एकूण चौकोन डोंगर आहे, डोंगराने ही डोंगर एक देशाची संपत्ती आहे आणि तो सुशोभित दिसते. वा का वा निगुण निगुण मठ म्हणून झळझळ वाहणारा झरा असावा म्हणून मला आवडलं. चौकोन डोंगर आहे आणि मध्येच आपण या गिरिकंदराच्या पायथ्याशी हा उत्सव साजरा करतो. त्यासाठी माझी एक विशेषता पहिल्यापासून सगळी विद्वान लोक असावा. 1993पासून मी बालपणापासून पाहत आहे. मग ऋषिकेशला असताना, वृंदावनला असताना, काशीला असताना, आळंदीत असताना, पंढरीत असताना जेवढे शिक्षक तात्यासाहेब वास्कर महाराज आले बाबाच्या काळी, शंकराचार्य आले, शंकर खंदारकर महाराज आले, मामासाहेब दांडेकर आले, दोन्हा महाराज आले, ही सगळी मंडळी त्या काळी बाबांनी बोलवली. आणि तेव्हापासून सगळे फडकरी येऊन गेले. सगळे संस्थेची आजी माजी विद्यार्थी येऊन गेले, म्हणजे त्या काळचे वयस्कर लोक. आणि आजही जे तरुण होतकर मंडळी होती, म्हणजे आज भारतामध्ये 22वा नंबर आणणारे बावीसकर शास्त्री महाराष्ट्रामध्ये तिसरा नंबर आणला त्यांनी, काशी विषय केला. बाबा मला एक सेवा पाहिजे. 108 ताल तयार असणारा तो रवींद्र निढळकर, म्हणजे महाराष्ट्रात दुसरं कोणी नसेल एवढा ताला तयार आला. म्हणलं काय हरकत नाही. त्या अशी अपेक्षा आहे. मग बंडादादासारखे आधी करून संदीपान दादा आज संस्थेचे अध्यक्ष आहे, तेही दरवर्षी आग्रह केला का म्हणजे येतात, ते येणार आहे. मग नामांकित जे जे विद्यार्थी, आता बंकटस्वामीची आठवण आम्ही नेहमी बोलायचो. सुदाम बाबा घोरडा डोंगरेजी महाराज, रामचंद्र महाराज डोंगरेजी, ती तिथे होते, आम्ही तिथे होतो. अरे आम्ही होतो ना तिथे असं म्हणायचे ते. सुदाम बाबांनी मुलांना गाथा पाठ करावा, ज्ञानेश्वरी पाठ. तर आज विद्यमान बंकट स्वामीची आठवण परत 50 वर्षानंतर आमची मोठी माऊली ज्याला म्हणतात कदम, गाथा पाठ केला, ज्ञानेश्वरी पाठ केली आणि भागवत पाठ केला. आणि एवढं असून एवढी नम्रता, ही सगळी अशी येणारी मंडळी या तालमीतली आहे. माझा एकच, माझ्या प्रजेला हा आनंद मिळावा. ही 4-6 तालुके वृंदाला जाणार नाही, काशीला जाणार नाही, कोण विचारेल त्यांना? आळंदीला गेले तर कोण विचारेल? पंढरीला गेले तर आपण एवढा लवाजमा रोज 200-300 क्विंटलच्या भाकरी आणू का? तिथे पंढरीत नाही आणणार का? मग जर पंढरीत गेलो आपल्याला 100 एकर रान लागते, पण मग हे 200-300 क्विंटल भाकरी कुठून आणणार? मी प्रयास केला पण ते शक्य होणार नाही. मंडळी इथून एवढी येणार नाही. पण मग हे दिवसभर आवता गुरं ढोरं चारा पाणी करून सगळे येतात, लाखोनं समाज येतो. रोज 200 क्विंटलच्या आत भाकरी लागत नाही, पुढेच लागतात आणि त्या सहज येतात. एवढं सोपं पण नाही, एवढं अवघड नाही. याला कारणीभूत आमची असणारी 1500 गावं, परिसर सगळा न सांगता फक्त कोणाला विचारत नाही मी, नावं छापतो. आज षष्टी तिथी आहे, आज 25 गावं सकाळी, 25 गावं संध्याकाळी, असे 50 गावं मंडळी भाकरी 200-300 क्विंटलची आणती आणि त्याच्यामुळे हा यज्ञ चालतो. राहतापैकी राहिला हा <clears throat> स्वयंपाक, आमट्या तयार होतात. हे एक दृश्य पाहायला मिळतं. आमटी कुठे मोटरनंच भरतात का टँकरमध्ये, तर ती आमची मंडळी नवनाथ भाऊ वाकचौरे, तिकडे कचूरबाबा शिंदे उंदीरवाडी, तर ही मंडळी मग ती एवढं भरणार किती बादलीने, मग मोठी मोठी टाकतात त्या कढाईमध्ये आणि मोठीने आमटी भरून टँकरमध्ये आणि टँकर भरून मग या 101 ट्रॅक्टर रोज लागतात वाड्याला, त्या ट्रॅक्टरने वाढ होती. आणि असा संध्याकाळचा उपक्रम. आणि शेवटच्या दिवशी बी मग बहुसंख्येने भरपूर समाज येतो, लाख लाख 2-2 लाख समाज, योगीराज गंगागीर महाराजचे 4-4-5 लाख समाज.
आणि असा हा आनंद महाराष्ट्रामध्ये मला वाटतं ही स्तुती होईल, ज्याची त्याची बढाई होईल. आमची बढाई नाही, वस्तुस्थिती सगळ्या मराठ्यांनी पाहिली, पाहावी आणि आपणही करून पाहावा. म्हणजे आम्ही आमचा मोठेपणा गातो आणि आमच्या ह्या प्रजेमुळे होतं. आणि आपण आले, आम्हाला बोलायला सांगितलं, माहिती दिली. आता माहिती काय देणार मी? 1900 त्या याच्यामुळं बहिणाबाई महाराजांच्या गाथाच्या सार्थ केला, पण मग माझ्याकडून होईना म्हणून डॉक्टर विसम मिसाळ म्हणलं तुम्ही मातृभावातून तर नाही एवढं करा.